नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण आपल्या प्लॉटचा एक कंद उपटून आपण बघणार आहेत की कशा प्रकारे सध्या स्थिती आहे कंदाची. आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये आपल्याला यासाठी कंदवाढीसाठी, कंद फुगवण्यासाठी काय नियोजन करायचे आहे ते सविस्तर बोलूया पुढं. अगोदर आपण हे कंद उपटून जे आहे हे बघा, कंद उपटलेला आहे. आपण याला आता धुवून तुम्हाला पूर्णपणे स्वच्छ करून दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, हे बघा, ही आहे सध्या अशा क्वालिटीची जी आहे सध्या अद्रक बनलेली आहे. खाली बघा, अशा प्रकारे कंदाची सध्या अजून ग्रोथ सुरूच आहे. हे जे नवीन दिसत आहे तुम्हाला शेवटला नवनवीन कोंब, हे अजून वाढणार आहेत, कारण याची प्रोग्रेस सुरू आहे. हे बघा, जोपर्यंत आपल्या अद्रकीमध्ये अशी ही जी तुम्हाला दिसत असेल गुलाबी कलरची कोंब, हे सुरू असले तर असं समजायचं की अजून ग्रोथ होणार आहे कंदाची. तर सद्यस्थिती अशी आहे आपल्या एका, हे बघा, याचं जुनं जुनं खोडवं पण आहे. हे एक आहे 50-40 ग्रॅमचं एक, त्याला आता सध्या एक किलो त्याला याचं वजन जे आहे तर 1 ते 1.5 किलोपर्यंत आहे सध्या आहे हे कंद. आता धुतल्यानंतर बघा अशा प्रकारे बघा, साईज पण चांगली आहे. हे बघा, विदाऊट एनी याला जास्त खर्च, विना खर्चाची बरं का. जर आपण याला बऱ्याचशा कॅनी सोडल्या असते 5-5 लिटरच्या सेवीडच्या ॲमिनोच्या, म्हणून कंपनीला माहीत त्याच्यामध्ये काय असतं, तर आपल्याला तर काय माहीत होत नाही शेतकऱ्यांना. पण कॅनी सोडल्याने थोडंसं म्हणजे ज्यावेळेस आपण 5 वेळेस 10 वेळेस आपण या 5-5 लिटरच्या कॅनी सोडतो त्यावेळेस आपल्याला ते त्याचा रिझल्ट भेटतो. कारण एकाही शेतकऱ्याने मला असं सांगावं की आपण ह्या एक 5 लिटरची कॅन जर सोडली एकदा, त्याचा रिझल्ट चांगला आला आहे म्हणून समजा परिपूर्ण किंवा 70% 50% रिझल्ट आलेला आहे म्हणून, असं कधीच होत नाही. तर आपल्याला ते कॅनी जे आहे तो वारंवार सोडावं लागते आणि एक कॅन जी असते तर 2500 रुपयापासून तर 3000 रुपयापर्यंत आपल्याला ते हे देत असतात दुकानदार. तर त्याचा खर्च तुम्ही लावू शकता किती आहे. तर हे शेड्यूल जे आहे अद्रकीचं, कमी खर्चामध्ये चांगलं कंद पसवण्यासाठी आपण जे आहे तेच वापरतो. फक्त कंदकूससाठी जे आहे तर आपल्याकडे चांगलं औषध आहे. आणि बाकीचं राहिलं विषय शेड्यूलचा, तर याच्यामध्ये खत शेड्यूल, फवारणी शेड्यूल, याच्यामध्ये हे जर आपण मेंटेन केलं वेळोवेळी तर आपल्याला नक्कीच आपला खर्च कमी होतो.
नक्कीच आपला खर्च कमी होतो आणि अशा प्रकारचे अद्रक जी आहेत आपल्याला याचं उत्पन्न मिळतं. तर बघू शकताय सध्या 5.5 ते 6 महिने होत आहे या प्लॉटला आणि अजून 3 महिने याला सरासरी लागणार आहेत पूर्ण कंद बनण्यासाठी. आता हे जे नवीन कोंब तुम्ही बघताय तर हे अजून वाढणार आहेत. हे बघा, इथून एक कोंब निघालेला आहे, याचा विस्तार सुरूच असणार आहे. जसं की आता इथं बघताय, इथं बघताय तुम्ही, हे जे बघताय नवीन कोंब हे, तर हे पोचणार आहेत अजून आणि वाढणार पण आहेत अजून. जोपर्यंत आपल्याला हे आपल्या प्लॉटमध्ये असे गुलाबी हे निघत असतील कोंब तर याच्यामध्ये अजून कंदाचा विस्तार होणार आहे. त्यासाठी आपल्याला सध्या नोव्हेंबरमध्ये जे आहे तर कंद पोसायसाठी अजून डेव्हलप होण्यासाठी याला खतं ज्याचे ग्रेड जे आहे तर 13-40-13, 0-52-34 हे देणं गरजेचं आहे. जर आता एखादा बेड जर तुम्ही उपटून बघितलं, जर तुमच्या कंदाची साईज जर कमी असेल किंवा फुटवा कमी असेल त्याला, तर तुम्ही मधात मधात 12-61 पण सोडू शकता. हे तीनच ग्रेड तुम्ही कंटिन्यू चालू दिले तर तुमच्या अद्रकीची फुगवण एकदम चांगली होईल. आणि मधात कॅनी न सोडता तुम्ही फक्त ह्युमिकचा वापर करायचा आहे 15 ते 1 महिन्याच्या अंतरानं, 15 दिवसाच्या अंतरानं, किंवा मग चांगल्या क्वालिटीचं जर ह्युमिक तुम्ही सोडलं तर त्याला मुळी पण चालू राहील, कंदाचा विस्तार पण होईल आणि जे तुम्ही खत देताय ते खत पण त्याला लागेल. आणि अशा प्रकारे जे आहे तर कंद बनेल बघा. आणि आता हा जो कंद आहे मी उपटलेला आहे, पण याचं असं झालं आहे की हा कंदच मुळात चौ बाजूने याचे बघा, हे बघा इकडून 2 फण्या गेलेल्या आहेत आणि इकडून 2 फण्या गेलेल्या आहेत बघा. कंदाचा विस्तार तसं झालेला आहे. तर हे मुळात 2 कंद नसून एकच आहे बघा. आणि हा याचा खोडवा आहे जो आपण लागवड केला होता तो. तर अशा प्रकारे सध्या आपल्या प्लॉटची स्थिती आहे. आशा करतो शेतकरी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.